पैलवान अक्षय मोहिते, सतपाल नाट्य, लिंगराज भरमाने, दिग्विजय जाधव ताबडतोब तयारीला लागा. चार तास मैदान चाललेला आहे. पुट्टी डावाची पकड घेण्याचा सुरजचा प्रयत्न होता. त्यानं आता उचललं होतं. त्या डावाला पुट्टी डाव म्हणतात. छाती बरोबर घ्यायचा आणि पुट्टी खाली टाकायची, झाम देशे पोकळ घ्यायचा मारायचा, तिथं कुस्ती चितपट होते. म्हणून बर्फाचा खडा डोक्यावर ठेवून कुस्ती करावी लागते, त्याला शांत डोकं म्हणतात. अतिशय सुंदर आहे कुस्ती. पहा, गर्दीशी भरलेला आहे. इकडे इकडे पटाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे, त्या बाजूला पट काढण्याचा बराचसा प्रयत्न केलेला आहे. कुस्त्या मात्र लय जोरात जोडल्या तुम्ही. बच गया, बच गया. आता मात्र निकाल होणार. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फक्त लोक टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करतात. तीन नंबरच्या पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. पैलवान अण्णा पाटील मासोली, छत्रपती शिवाजी आखाडा करा आणि संकेत पाटील, गंगावेश तालीम कोल्हापूर, कैलासवासी बापूराव बापूराव बाबूराव बापूराव चाळके यांच्या स्मरणार्थ आहे कुस्ती. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये सूरज पाटील. पत्रकार मित्र आले असतील तर नोंद घ्या. आला अण्णा.